Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 news. Breaking news, भीषण आग. करवीर तालुक्यातील उजराईवाडी येथे लक्ष्मीनारायण कॉलनीत संदीप मनोहर अंगले इमारतीतील घराला दुसऱ्या मजल्यावर सायंकाळी 6 वाजता अचानक आग लागली. यामध्ये भाडेकरू असणारे श्रीरंग नारायण मोहिते प्रापंचिक साहित्यसह कपडे, टेबल, कपाट व सर्व पुस्तके, अन्नधान्य जळून खाक झाली. यामध्ये त्यांचे पाऊण लाखाचे नुकसान झालेलं आहे. श्रीवर्दी कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलास मिळताच स्टेशन ऑफिस कांता बांदेकर मार्गदर्शनाखाली नवनाथ साबळे व वामन चौरे, प्रमोद मोरे, आदेश चव्हाण, शुभम चौगुले, ओमकार पिलाने यांनी घटनास्थळी त्वरित धावून आग विझविली. आगीत सापडलेल्या राधिका मोहिते वय 45 वर्ष यांना सुखरूप बाहेर काढले. यामुळे मोठा अनर्थ टळला. आगीचे कारण अद्याप समजलेले नाही. करवीरहून योगेश पांडव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.